बाबा, येड उठलं कुठं बी सुटलं.
मग ए,
अरे कार्यक्रमाचा चुटका घेतला पाहिजे.
कार्यक्रमाचा चुटका घेतला पाहिजे.
कार्यक्रम एक नंबर आहे बरं.
एक नंबर कार्यक्रम.
ती पार्टीची मुखीबाई कुठं आहे? मुखीबाई.
मुखीबाय का बहिरीबाय? अरे मुख्य मालकीन.
हा हा हा, पार्टीची मुख्य मालकीन कुठं आहे?
हाय की.
हाय का? आली का?
हाय हाय.
ये ये ये, अरे ये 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 ये.
काय काय म्हणला?
नव का?
मी कोण दिसते? शिर्डी दिसते काय?
मी म्हणतो शिर्डीच आहे. कोण म्हणतो शिर्डी? लवा, ही कोण आहे? पाट आहे पाट.
ए, तोंड सांभाळून बोल. तुझ्या गावात आली मला जास्त तोंड सोडू नको.
नाही, पाट बी नाही.
हा, कोण आहे सांग नीट.
पाट बी नाही, शिळी बी नाही, है नाही? मग ही कोण आहे?
कोण आहे?
बोकडाची बहीण आहे का?
गाडीला बांधून वड्यात नेल वड्यापर्यंत.
अरे अरे अरे, का बरं?
तिथं नेल त्या ह्याच्यात फेकून वड्यात.
नाही, कार्यक्रम चांगला आहे बरं का.
आवडला का?
ए कार्यक्रम एक नंबर बर का.
तुम्हाला आवडला का?
देवळातला देव काही काय लागला पण कार्यक्रम आम्ही हेचून येणार.
म्हणजे इतका आवडला तुम्हाला का?
देवळातला देव काही काय लागना पण कार्यक्रम हिचून येणार.
देवाच्या ऐवजी एक काम करूया की तुझ्या घरावरलं पत्र विकू एक.
काय? हा, आणि मी काय उघड्यावर राहू का? मुळे कार्यक्रम तुमचा चांगला आहे बरं का, एक नंबर.
हा, आवडला का?
ए तुमचा कार्यक्रम मला आवडलाय, मला मला एकट्याला अडवलाय.
हा, कुठं अडवलाय?
आ शिंदापिरी बशी.
कुठं अडवलाय? आवडलाय म्हणत, आवडलाय.
आवडलाय आवडलाय.
हा.
अरे ताट्या, ही साट्या, ए साठे, लग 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 न मग तुला कोणी पाण्यावर सोडलं लगेच?
काय झालं?
कार्यक्रम चांगला आहे का नाही?
चांगला आहे, चांगला आहे.
पोरी कशा का असना बर का, लंगड्या पांगड्या का असना पण बऱ्या नाचल्या बर का.
हा.
ए ए, लंगड्या पांगड्या पुऱ्या आणल्या त्या काय आम्ही?
का असं पाय करून नाचायला लागले तुम्ही म्हणतो काय पांगळ्या बिंगळ्या ह्याच्या काय की डान्स आहे काय?
डान्स आहे, डान्स तसा.
किती पोरी आहे त्या?
चार आहेत की.
म्हणजे तुमच्या कार्यक्रमात चार बाया आहेत त्या?
चार पुऱ्या आहेत त्या. हा.
अरे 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 अरे, चार बाया.
हा.
ए लाईट पलीकडची बंद कर. ए वळो, हे बाळो, लाईट लावू नको पलीकडची.
मुळे.
हा.
म्हणजे तुम्ही चार बाया?
हा.
असू दे, आम्हाला काय करायचं आहे. चार बाया आहेत काय?
हा.
आणि लेडीज किती आहेत त्या लेडीज?
लेडीज आणि बाया एकच झालं.
लेडीज आणि बाया एकच झालं वी?
हा.
मला का माहिती आहे. बर, तुमच्यात गडी किती आहेत?
गडे आहेत की 7, 8, 9 जणांचे.
7, 8, 9?
हा.
लगा लगा नव. कुणाला काय झाले? जीवन नेला मुळबाई.
हा.
इथली माणसं सगळी एक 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 चालली ती. हे आपल्यातली बी जाऊया का एक एक?
जाऊया की.
हे आधी मी जातो, माझं घर जवळ आहे. मुळबाई.
हा.
म्हणजे 8, 9 गडी आहे नाही?
हा.
आणि चार बाया.
हा.
मग तुम्ही असं का करत नाही हो?
काय हो?
ऊसाची उचली घेऊन का बरं जात नाही?
तुम्ही देता का हो?
बस कलाच तुमच्या मागे एखादा ट्रॅक्टर चालतो या.
पण तुम्ही देता का म्हणलं?
कोण, मी?
हा.
मी मुकदम होणार, पण माझ्यापाशी गाडीच पेटीचा बॉक्स लागतो या.
कशाला?
ए नको हे बाबा, लगेच येलाच का? कार्यक्रम चांगला आहे बरं का.
बर.
तुम्हाला काय काय गाता येते?
आम्हाला सगळं येतंय.
सगळं?
हा.
मग आम्हाला काय करायचं आहे? नको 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 नको, आम्हाला सगळं नको, आम्हाला नुसतं एवढं एवढं पाहिजे.
काय?
कार्यक्रम म्हणजे तुम्हाला हिंदी गाणं येते?
हा. येतंय.
लावणी?
येते.
येते. हा, ही वगळीन येते का वगळीन?
काय हो? वगळीनं नाही येत, वड्याने येते. चालते का?
अहो, त्याला काय म्हणते ती?
गवळण गवळण.
हा हा, ती गवळणी.
येते की.
येते या. हा, ती ही येते का?
काय?
अगंब अगंब.
येतोय अभंग.
अगंब नव का दबंग हो? हे दगम काय ते दबंग पिक्चर झाला है का नाही?
अभंग अभंग.
अभंग येतोय बर का.
येतोय.
तुम्ही हिंदी मराठी गाणी म्हणताय बरोबर आहे.
हा.
पण गाणं आता चांगलं म्हणा, गाणं म्हणा.
हा.
पर तोंडानं म्हणा.
ए, तुमच्यात काय मागणं म्हणते ती काय?
आमच्यात बी मागणं म्हणते ती, पर त्याला पोळ्या खाल्ल्या पाहिजे त्या, आणि त्याला का नाही नाकानं ऐकलं पाहिजे. म्हणून माझी एखादं खंडोबाचं गाणं मग.
हा.